नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक गीत घेऊन आलो आहे आई या नावावर. आई हा शब्द खूप अनमोल आहे मित्रांनो. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ते आईवरचं गीत आहे, त्याचं नाव आहे त्या गाण्याचं मी तुझ्यासाठी जीवन जाळिले. हे अतिशय सुंदर गीत आहे मित्रांनो. माझा एक प्रयत्न म्हणून मी माझ्या आवाजामध्ये तुम्हाला हे गाणं ऐकून दाखवत आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर ते गीत सुरू करत आहे मित्रांनो. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, उगीच ताण नको देऊ घशाला. नको देखावा दाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला. मी तुला पाहून डोळे लाविले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. माझ्या कुशीतलं असून तू बाळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ, माझ्या जीवाचा तू बनला तू काळ. माझ्या कुशीतलं असून तू बाळ, माझ्या जीवाचा बनला तू बाळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ. तुझे जीवन भर पुरविले लाड, राहुनी अर्धपोटी सांज सकाळ, राहुनी अर्धपोटी सांज सकाळ. मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. तर धन्यवाद मित्रांनो. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.